नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. मोठी बातमी आहे. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा एकदा उपोषणाचं शस्त्र उपसण्याचं ठरवलं आहे. समाजाच्या मागण्यांसाठी मनोज जरांगे पाटील येत्या अठ्ठावीस एकोणतीस ऑगस्ट पासून एकोणतीस ऑगस्टला मुंबईत उपोषणाला बसतायत आणि आमरण उपोषण आहे. समाजाच्या मागण्यांसाठी जरांगे पाटलांचं हे हे उपोषण म्हणजे याआधी त्यांनी सहा वेळा उपोषण केली आहेत, पण ती त्यांच्या कर्म म्हणजे आंतरवली सराटी मध्ये झालंय. यावेळी जरांगे पाटील मुंबईत उतरतायत मैदानात. आज त्यांनी मीडियाशी बोलताना ही मोठी घोषणा केली. जरांगे म्हणाले की मग आता आपल्या आपल्या ज्या मागण्या आहेत त्यातल्या चार मागण्या तीन महिन्यात मान्य करू असं त्यांनी सांगितलं होतं, पण काही झालेलं नाही. तीन महिने झाले. त्यामुळे जरांगे पाटील मैदानात उतरले आहेत. एक ऑगस्टला पुढली आंदोलनाची दिशा ठरवतात आणि एकोणतीसला एकोणतीस ऑगस्ट हा एप्रिल चालू आहे, एकोणतीस ऑगस्टला ते उपोषणाला बसतायत मुंबईत. सराटीतून निघतील मुंबईकडे जाण्यासाठी. जरांगे म्हणाले की त्याच्या आधी सर्व शेती शेतीची कामं उरकून घ्या, एकोणतीस ऑगस्टला मुंबईत जायचं आहे, मला फक्त तुम्ही मुंबईत नेऊन सोडा, अशी गर्जना जरांगे पाटलांनी. म्हणजे जरांगे पाटील अतिशय आक्रमक मूडमध्ये आहेत आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना इशारा दिला. एकेकाळी म्हणजे एकनाथ शिंदे यांच्या कार्यकाळात जरांगे फडणवीसांवर अतिशय आक्रमक होते, तुटून पडायचे फडणवीसांवर, पण मध्यंतरी ते सौम्य आले. पण आता जरांगे पाटील यांनी स्पष्ट सांगितलं की मुख्यमंत्र्यांनी म्हणजेच देवेंद्र फडणवीस खुनशीपणाने वागू नये समाजा समाजासोबत. जरांगे म्हणाले की सरकारने आमची शंभर टक्के फसवणूक केली आहे.
आता मुख्य मुख्यमंत्र्यांनी खुनशीपणाने वागू नये, मराठ्यांच्या लेकराचं वाटोळे होऊ देऊ नका अशा शब्दात भावनिक आवाहन केलंय त्यांनी. म्हणाले की मराठी कुणबी एकच आहे, अध्यादेश लवकर काढा, तातडीने काढा, नोंदी सापडलेले प्रमाणपत्र द्यायला सुरुवात करा आणि समाजाविरुद्ध समाजाच्या लोकांविरुद्ध आंदोलन आंदोलन केलं म्हणून म्हणजे आंदोलकावर लावलेल्या केसेस ताबडतोबीन मागे घ्या. हे तीन प्रमुख मागण्या त्यांनी मांडल्या आहेत. जरांगे पाटील म्हणाले की व्हॅलिडिटी हे ताबडतोबीन द्या, कारण सहा जून पासून शाळा सुरू होत आहेत, त्यांना ऍडमिशनसाठी लागेल व्हॅलिडिटी लागतील, तर अठ्ठावीस ऑगस्ट पर्यंत ही व्हॅलिडिटी तातडीने करा मराठी, तर त्यांना ताबडतोबीने त्यांना प्रमाणपत्र द्या. म्हणजे जरांगे पाटलांनी आता सरकारला कडे आपण मोर्चा वळवला आहे, सांगितलं की मग मला हे पाहिजे आणि त्यांनी वेळ दिलाय ऑगस्ट पर्यंत, अखेरपर्यंत, म्हणजे एकोणतीसला ते मुंबईला जात आहेत. मुंबईत मुंबईमध्ये आझाद आझाद मैदानावर ते उपोषणाला बसत आहेत किंवा मंत्र. पण यावेळी जरांगे पाटलांची थोडी यांच्या मनात वेगळंच काहीतरी की आता निकाल लावूनच उठायचं असं त्यांनी ठरवलेलं दिसत आहे. जरांगेंचं उपोषण हे सहावा सहा मोठी उपोषणं आता पण झाली आहेत, तर हे सात सातवं असेल मोठं, हे फायनल फुल आणि फायनल असेल का? जरांगे यांच्या मागण्या मान्य करणं सरकारला जमेल का? कारण ज्या पद्धतीने शिंदे समितीचे अहवाल अजून जाहीर व्हायचा आहे, पण शिंदे समितीचा अहवाल आला आहे असं माहिती आहे, त्यात जवळजवळ दोन कोटी मराठा कुटुंब फायदा असं म्हणतायत. तसं झालं तर ओबीसीच्या आरक्षणाला काय होईल? ओबीसी आरक्षणाला धक्का न देता, कुठल्याही आरक्षणाला धक्का न देता मराठ्यांच्या मागण्या करून सरकारची भूमिका आहे.
ते आता म्हणून आरक्षण तुम्ही देत असाल, कारण नोंदी कुणब्यांच्या सापडल्या, मग त्याचा ओबीसीना धक्का बसणार का? कारण आतापासूनच ओबीसी अस्वस्थ झालेली दिसते. लक्ष्मण हाके काल अतिशय आक्रमक बोलले. आज जरांगे विषय काढला नाही, परंतु नेमकं जरांगे पाटलांच्या मागणी त्यातून येणारे फाट फाटे प्रश्नाची गुंतागुंत वाढवत आहेत का? कॉमेंट करा.